आपलं नाव काय दादा?
संदीप आनंद औंधकर.
औंधकर. आणि तुम्ही राहता कुठे?
रुण इस्लामपूर, अंबाबाई जवळजवळ.
बरं, तुमचा परिवार आहे मागं आता?
हो, परिवार आहे.
आणि हे तुम्ही दिव्यांग आहात?
हो, दिव्यांग आहे.
किती टक्के दिव्यांग आहात तुम्ही?
40%.
40% दिव्यांग आहात.
हे ना, एन्जिओप्लास्टी झाले त्याच्यामुळे नाही गेलं.
तुमची एन्जिओप्लास्टी झाली स्वतःची, त्यामुळे तुम्हाला ते काय करता येणार नाही, कारण का त्याचा त्याचा त्रास होणार तुम्हाला.
हो, त्रास होणार, वजन काय उचलता येत नाही.
ते वजन उचलता येणार नाही.
नाही.
आणि ॲक्च्युली तुम्ही अशाच अवस्थेमध्ये जर पाय दाखवता का तुम्ही? हां, काय आपली माणसं फाउंडेशनच्या वतीनं तुम्हाला काय जर मिळालं, म्हणजे तुम्हाला काय अपेक्षा काय आहे?
काय तुम्ही देशील सायकल वगैरे काय.
कितीचा? तीन चाकी सायकल तुम्हाला?
हो, तीन चाकी.
तीन चाकीचं सायकल जर तुम्हाला जर मिळाली तर तुम्ही काय करणार?
काय तरी व्यवसाय करायचा.
काय व्यवसाय करणार तुम्ही?
उदबत्ती नाही तर भाजीपाला ते.
असं म्हणजे तुम्हाला म्हणजे ते न ते त्यांना त्या पद्धतीनं होईल.
हो.
तुम्हाला सायकल चालवता येईल का आता एन्जिओप्लास्टी वगैरे झाल्यामुळे?
येणार की सायकल.
अगदी व्यवस्थित चालवता येईल?
हो.
बरं.
देव नाही देवाला, देव चोरून नेईल, अशी कोणाची पुण्याई, देव देव्हारात नाही, देव नाही देवाला. देव देव्हारात नाही, देव नाही देवाला.
आपली माणसं फाउंडेशनतर्फे इस्लामपूर शहरामध्ये विविध सामाजिक उपक्रम नेहमीच राबवले जातात. या फाउंडेशनमार्फत अनेक गरजू लोकांना अगदी घरं बांधून देण्यापर्यंतसुद्धा मदत या सगळ्या सहकार्यांनी केलेली आहे आणि विविध सामाजिक उपक्रमामधून आपली माणसं फाउंडेशनचे सगळे सभासद हे सक्रिय असतात. आज आमचे स्नेही सन्माननीय प्रशांत जाधव यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांनी आज आपल्या एका दिव्यांग सहकार्याला सायकल दिलेली आहे या वाढदिवसानिमित्त. त्याबद्दल खरं तर त्यांचं मनपूर्वक अभिनंदन. तेही नेहमीच सामाजिक उपक्रमात सक्रिय असतात आणि त्यांच्या वेगवेगळ्या विविध व्यवसायांच्या माध्यमातून समाजासाठी जेवढं काम करता येईल तेवढं नेहमीच करण्याची परंपरा त्यांनी जोपासलेली आहे. त्यांच्या घराण्याला मोठा उद्योगाचा वारसा आहे, तसाच सामाजिक सेवेचा देखील वारसा आहे. त्यामुळे त्यांनी ही परंपरा पुढं जोपासलेली आहे आणि या वाढदिवसाच्या त्यांच्या निमित्तानं आपली माणसं फाउंडेशन तर्फे एका गरजू आपल्या सहकार्याला मोलाची मदत झाली, याच्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो.
देव देवारात नाही, देव नाही, देवा नाही. देव.
आज आपली माणसं फाउंडेशनच्या ग्रुपमधून मी माननीय श्री.संदिप औंधकर साहेबांना तीन चाकी सायकल ही सप्रेम भेट दिलेली आहे माझ्या वाढदिवसानिमित्त. यासाठी प्रवीण महाराज, आपली माणसं फाउंडेशनचे सर्व सदस्य, या सर्व सदस्यांनी मला सांगितलं की बाबा अशाची गरज आहे आणि ती करावं लागते. इमिजिएट मी प्रवीण महाराजांना सांगितलं की बाबा आपण देऊया आणि त्या पद्धतीनं आज माझ्या वाढदिवसानिमित्त औंधकर साहेबांना आम्ही तीन चाकी सायकल प्रदान केलेली आहे आणि त्यांना देवकृपेने लवकरात लवकर बरं वाटावं आणि तिची जी काय आता स्थिती निर्माण झालेली होती त्यातनं ती लवकर बाहेर पडावीत यासाठी माझी ईश्वरचरणी प्रार्थना आहे. नमस्कार.
माझं नाव संदीप आनंद औंधकर. दादांचे मनापासून आभार आहे. प्रकाश फाउंडेशनमुळे मला सायकल, आपली माणसं प्रकाश फाउंडेशन यांच्याकडून मला सायकल मिळाले, म्हणजे आभार आहे.